अगोदर नामवड. तर मधुराचं आणि शिवांचं रक्षाबंधन चालू आहे. तुमचं झालं का रक्षाबंधन नक्की सांगा. सर्व भावंडांना रक्षाबंधनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
थांब थांब.
<laughs>
आता राखी बांध.
त्याला ओवळ. आता राखी
नाही, पहिला राखी मग ओवायचं. राखी दाखव.
छान आहे.
हे घ्या तुम्हाला राखी. मला नको राखी. हे बघा किती छान. माझी चॉईस आहे.
शिवांश, तुला राखी आवडली का?
हा, राखी कशी आहे?
तो मोर झोपलाय, उठवायला लागणार.
आज सकाळी मस्त आम्ही इतकं हसतोय ना खरं.
रात्रभर.
मधुराने रांगोळी काढली बघा, किती सुंदर रांगोळी काढली.
हो, जशी आधी
खूप छान दिसते रांगोळी.
अंदाजी आणि रांगोळी काढली.
आणि ताट पण सजवले.
राईट का लेफ्ट?
लेफ्ट नाही, नाही, राईट.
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 छान आहे.
उठ उठ.
ए.
खाली धर श्वास.
हिला अजून राखी बांधायला येत.
अरे खाली धरायचं.
अरे ते घसरत रे.
बस का?
लय टाईट झालं जरा ते.
बस का?
मित्रांनो, जो कोणाला तर वाटतं, जो कोणी एकटं असलं ना तर त्यांच्या सोबतीला लागतं. तर दोन
किती बोलतोय बघा. फायनली बांधलेली आहे आपण राखी आता. ओवाळलं.
शिवांश, तू नाही तिला चारलंस.
उप्स, इगे आता तू गेली.
एकदम थोडं दे.
हो. शिवांश.
मला वाटतं का माझा बर्थडे आला.
शिवांश, तू मधुरा, तू उभा राहता. शिवांश, तू तिच्या पाया पड.
हा, ते पाठ झाला हा रक्षाबंधन मध्ये.
अजून दोन, हा अजून दोन राख्या बाकी आहेत बांधायच्या.
अरे ग, मग तर मी पाया पडून
आता असतो.
आशीर्वाद घेतो.
खाली बसा.
आता दुसरी राखी.
दुसरी राखी नको आता.
सेकंड.
शिवांश, आता तू तिला गिफ्ट द्यायचं. खाली बस.
ठीक आहे.
हा, ठीक आहे.
कुठे मम्मा?
लपवून ठेवलेलं.
तिला दे गिफ्ट.
पुरस्कार देत आहे शिवांश महेश साळुंखे.
हां.
पुरस्कार देत आहे.
तर आता आपण पाहूया की यानं काय दिलं आपल्याला.
तर आता शिवांशने मधुराला काय गिफ्ट दिले ते बघूया.
पवर आहे.
अरे वा,
दोन्ही पण दाखव.
मला असे चुमचुम वाजणारे पैंजण खूप आवडतात.
घुंगराचं पैंजण आहे.
तिला विचार तुला आवडलं का म्हणून.
तुला आवडलं?
हो, लय आवडलं. मम्मीला माहित होतं मला असे पैंजण लय आवडते ते.
मित्रांनो, मला घुंगराचं पैंजण लय आवडतं.
घालून बघ. ते साईडला ठेव ना.
मला घालायला येईल की काय माहित नाही. मापात.
बसतंय, मापात आहे.
अरे बापरे. तर मित्रांनो, ही आहे माझी राखी. तर आता मी बांधत आहे आमच्या सर्वात मोठ्या बहिणीची म्हणजे सोनू दीदीची राखी. जर दीदी तू हा व्हिडिओ पाहता बघत बघत असशील तर बघ, मी तुझी राखी बांधते शिवांशला. बस का?
यार, तू असं बो कसं काय बनवती? मला येत नाही, मला शिकवा.
तर फायनल एक ताई सोनू दीदीची राखी बांधून झालेली आहे.
हां.
तर आता आपण बांधूया अनुष्का दीदीची राखी. तर सेम अनुष्का दीदी, जर तू ही व्हिडिओ पाहत असशील तर मी तुझी राखी बांधते शिवांशला. मी दोन राख्या सेम आणल्यात आणि दोन राख्या वेगळ्या आणल्यात. म्हणजे या दोन सेम आणल्यात आणि या दोन सेम आणल्यात. तर आज माझे जे अजून दोन सिस्टर्स होते ते पण येणार आहेत. मग शिवायला अजून दोन राख्या वाढणार आहेत, म्हणून मग ते बोलले की आमची राखी घेऊ नको, आम्ही म्हणजे येणार आहे आणि आम्हीच बोलवलेलं, मग येणार आहे त्या बोलल्या. मग ठीक आहे, मग आम्ही नाही घेतल्या त्यांच्या राख्या. तर चारच राख्या घेतल्या, माझी, सोनू दीदीची, अनुष्का दीदीची आणि स्नेहल दीदीची. तर
मित्रांनो, ते आता दुपारी येणार आहे.
अनुष्का दीदीची झाली आहे राखी बांधून. आता बांधूया स्नेहल दीदीची राखी. सेम राखी आहे. मला ही राखी खूप आवडली.
अरे बापरे, ती कशी खोलू?
तर मित्रांनो, 11 दिवसांनी मग तुम्हाला एक अजून एक नवीन व्हिडिओ पडेल, ती की आम्ही गावी करणार आहे, कारण की 11 दिवसांनी माझा बड्डे आहे. मग तुम्ही ते 11 दिवसांनी आम्ही गावी जाणार. मग ते ना तुम्ही ते बघितलं ना दिंडी बिंडी आमच्या नवीन बंगल्यात, ते नवीन बंगल्याचं काम चालले, तिथं आज माझा बड्डे लागणार आहे.
आज?
तर मी नाही नाही नाही, 11 दिवसांनी, 11 दिवसांनी.
11 दिवसांनी
तर तुम्ही पण या पटकन आमच्या इकडे बड्डेला.
बर्थडेला. हा, तर आता मी बांधत आहे स्नेहल दीदीची राखी.
तर
हे घे. जर स्नेहल दीदी तू हा व्हिडिओ पाहत असशील तर बघ, मी तुझी राखी बांधते. सकाळीच तिचा कॉल आलेला, खूप बोललेत शिवांश आणि स्नेहल दीदी. तसं मला फोन दिलाच नाही भैयासोबत बोलायला. वा शिवांश.
मित्रांनो, तुम्ही मागच्या रक्षाबंधनमध्ये पण बघितलं हिला पैंजण आणि ती माझी बहीण आहे ती स्नेहल, हा भाऊबीजला मी तिला वॉच दिलेलं तिने.
भाऊबीज, भाऊबीज. तर शिवांशला 4 राख्या बांधून झाल्यात.
कोणाकोणाची राखी आहे?
ही माझी राखी आहे, ही सोनू दीदीची राखी आहे, ही अनुष्का दीदीची राखी आणि ही स्नेहल दीदीची राखी आहे. तर आता अजून 2 राखी येणार आहेत, ज्या आहे साक्षी दीदीची राखी आणि सानिका दीदीची राखी.
सगळ्यांचा आता एकदमच औक्षण करून घे, ओवळ त्यांना.
हा, आता एकदम.
मित्रांनो, आता ते येईल ना तेव्हा तुम्हाला पण तो व्हिडिओ दाखवतो.
येस, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आजचा व्हिडिओ खूप धमाल असणार आहे.
परत
तर आता आम्ही या तिन्ही राखींचं एक साथच औक्षण
नाही, आता नुसतं ओवळून घे ना बाजार.
किती फास्ट.
हा, झालं.
तर मधुराने अगोदर तिची राखी बांधून औक्षण केलं, नंतर ते गावाकडच्या आमच्या दिरांच्या मुली वगैरे आहेत, मग त्यांची पण राखी बांधून तिने औक्षण केलं.
मित्रांनो, 11 दिवसांनी तुम्हाला एक नंबर धमाल
आणि मधुराला शिवांशने पैंजण दिलंय. पैंजण दाखव.
घालून तरी बघ.
तर खूप छान पैंजण आहे.
मला येत नाही घालायला, माझी मम्मी घालेली मला, कारण की मी घातलं आणि जर ते मजबूत नसलं तर पडलं तर त्यामुळे.
थांब मी घालतो दे.
नाही नाही, तुझ्यावर तर अजिबात भरोसा नाही माझा.
तर मित्रांनो, कशी झाली रक्षाबंधन? तुम्हाला परत एकदा राखी पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सांगा तुम्ही.
तुम्हा सर्वांना राखी पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा
तुम्हाला पण राखी पौर्णिमाच्या हार्दिक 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 शुभेच्छा.
होणार आहे. तर आता
तर आपला व्हिडिओ आता आपण इथेच थांबूया.
इथेच थांबूया.
भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.